डॉ. नरेंद्र दाभोलकर यांच्या 11व्या स्मृतिदिनानिमित्त महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन पुण्यात करण्यात आल्याची माहिती अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे हमीद दाभोळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. डॉ. नरेंद्र दाभोळकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त 20 ऑगस्ट 2024 रोजी संध्याकाळी 6 वाजता प्रसिद्ध गीतकार व स्टँडअप कॉमेडियन वरुण ग्रोव्हर यांचे पुणे येथे जाहीर व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे. जिज्ञासामय जीवन या विषयावर ते बोलतील. सिंहगड रस्त्यावरील साने गुरुजी स्मारक येथे हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाला ज्येष्ठ नाटककार सतीश आळेकर हे अध्यक्ष म्हणून उपस्थित राहणार आहेत. नरेंद्र दाभोळकरांचे विचार घरोघरी या उपक्रमाअंतर्गत महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती डॉक्टर दाभोळकरांचे अंधश्रद्धा निर्मूलनाशी संबंधित विविध लेखन 15 पुस्तकांच्या स्वरूपात प्रकाशित करत आहे. 17 ऑगस्टला ज्येष्ठ साहित्यिक भारत सासणे यांच्या हस्ते या 15 पुस्तकांच्या संचाचे प्रकाशन झाल्यानंतर महाराष्ट्रात ठिकठिकाणी या पुस्तकांच्या लोकार्पणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे. डॉक्टर दाभोळकरांच्या बलिदानातून मंजूर झालेल्या जादूटोणा विरोधी कायद्यासारखा कायदा राष्ट्रीय पातळीवर मंजूर होण्याची मागणी महाराष्ट्रातील खासदारांनी करावी, यासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते खासदारांना ठिकठिकाणी भेटून निवेदन देतील. हाथरस येथील बोंदूबाबाच्या दरबारात झालेल्या चेंगराचेंगरीत 116 महिलांचा मृत्यू झाल्यानंतर राज्यसभेत श्री मल्लिकार्जुन खरगे यांनी या स्वरूपाच्या कायद्याची गरज मांडली होती व उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांनी या सूचनेचे स्वागत केले होते. या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर हा उपक्रम घेण्यात आल्याचं हमीद दाभोळकर, मिलिंद देशमुख यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. विशेष पोलीस महानिरीक्षक महाराष्ट्र यांच्या पत्रकानुसार प्रत्येक पोलीस ठाण्यांमध्ये अंधश्रद्धा निर्मूलन कक्ष स्थापन करण्याच्या सूचना पोलिसांना देण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे ठिकठिकाणचे कार्यकर्ते स्थानिक पोलीस स्टेशनला तसेच जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयाला भेट देऊन तेथे अंधश्रद्धा निर्मूलन कक्ष स्थापन करण्याचे निवेदन देणार आहेत.
20 तारखेला डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या स्मृतिदिनाच्या निमित्त सकाळी 10:30 वाजता विठ्ठल रामजी शिंदे पुलावरती जमून कार्यकर्ते त्यांच्या आठवणी जागवतील आणि त्यानंतर संध्याकाळी 6 वाजता वरुण ग्रोव्हर हे प्रख्यात स्टँडअप कॉमेडियन आणि एक पटकथाकार आहेत. त्यांचं जिज्ञासा में जीवन म्हणजे जिज्ञासा हेच जीवनाचा महत्त्वाचं सूत्र आहे या विषयावरती व्याख्यान असणार आहे. ते साने गुरुजी स्मारक पर्वती पायथा राष्ट्र सेवा दल इथे असणार आहे संध्याकाळी 6 वाजता आणि ज्येष्ठ रंगकर्मी सतीश आळेकर हे त्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आहेत. तर शक्य तितक्या जास्तीत जास्त लोकांनी त्यामध्ये सहभागी व्हावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.